तुम्ही कधी हे पाहिलं आहे का की झाडातून पाणी येताना? पण हे घडलंय पिंपरी चिंचवडमध्ये. एका झाडातून पडणारं पाणी पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांनी एकच गर्दी केली, तर तिथं उपस्थित असलेल्या काही जणांनी चमत्कार झाल्याची घोषणा करत झाडाला हळदी कुंकू लावून हार फुलं वाहिली. कुणी चक्क तर झाडाला रडत असल्याची श्रद्धाच बाळगली. एवढंच नाही तर काहींनी श्रद्धेनं झाडाला नमस्कार करत झाडातून बाहेर पडणाऱ्या पाण्यानं हातपाय धुत आचमन केलं. मात्र थोड्याच वेळात तिथं असलेल्या काही सुज्ञ नागरिकांनी याची माहिती Pimpri Chinchwad महापालिका आणि अग्निशमक दलाला दिली. त्यानंतर अग्निशमक दलाच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या तपासणीत झाडाखाली पाण्याची पाईपलाईन फुटून झाडातून बाहेर पाणी पडत असल्याचं निदर्शनास आलं आणि एकूणच डोळस श्रद्धा बाळगणाऱ्या भाविकांचं भ्रमनिरास झाल्याचं पाहायला मिळालं.